गुरुवारी तिथीनुसार शिवजयंती आहे. आढळराव-पाटील, अमोल कोल्हे शिवनेरीवरती पोहोचले आहे. पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन दोघांचीही प्रचाराला आता सुरुवात झाली आहे. किल्ले शिवनेरी गडावर राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार शिवाजी आढळराव-पाटील सोबतच अमोल कोल्हे शिवनेरीवर एकाच वेळी तिथीनुसार शिवजयंती साजरी होत असताना कोल्हे आणि आढळराव-पाटील शिवनेरीवर एकत्र पाहायला मिळाले. पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन दोघांनीही प्रचाराला सुरुवात केली आहे. शिवनेरीवर आढळराव-पाटील आणि कोल्हे आमने सामने आलेले पाहायला मिळाले. आज तिथीनुसार शिवजयंती असल्याने या ठिकाणी शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी अमोल कोल्हे आणि आढळराव-पाटील या ठिकाणी शिवनेरीवर आलेले पाहायला मिळाले. शिवनेरीवरून आता प्रचाराचा नारळ हा फोडण्यात आला, प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे.